नमस्कार. राज्याचा हवामानाचा अंदाज असा आहे. एक पश्चिमी विक्षोभ पश्चिमेकडून हळूहळू पूर्वेकडे सरकत आहे. आज हा पश्चिमी विक्षोभ सत्तावन्न डिग्री पूर्व रेखांश व तीस डिग्री उत्तर अक्षांशावर आहे. एक द्रोणिका रेषा ईशान्य अरबी समुद्रापासून पूर्व राजस्थानपर्यंत आहे. अजून एक द्रोणिका रेषा दक्षिण कर्नाटकापासून मध्य महाराष्ट्रापर्यंत आहे. एक नवीन पश्चिमी विक्षोभ एक मार्चनंतर वायव्य भारताला प्रभावित करणार आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरावरून येणारे साऊथ इस्टर्ली व साऊथ साऊथ इस्टर्ली प्रतिचक्रीय वारे राज्यात आर्द्रता घेऊन येत आहेत. त्यामुळे कोकण गोवा वगळता राज्याच्या उर्वरित भागात वाऱ्यांची परस्पर क्रिया अपेक्षित आहे. तसेच एक मार्चनंतर जसा पश्चिमी विक्षोभ पुढे सरकेल त्यावेळेस पुन्हा कोकण गोवा वगळता राज्याच्या उर्वरित भागात वाऱ्यांची परस्पर क्रिया होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे राज्यात मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. आज विदर्भाच्या अकोला, अमरावती, बुलढाणा व नागपूर जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तसेच एक व दोन मार्चला विदर्भात अकोला, अमरावती व बुलढाणा जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. आज मध्य महाराष्ट्रात जळगावमध्ये आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. एकोणतीस फेब्रुवारी व एक मार्चला मध्य महाराष्ट्र व मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. राज्याच्या किमान तापमानात पुढील तीन ते चार दिवस फारसा बदल होणार नाही. त्यानंतर मात्र उत्तर मध्य महाराष्ट्रात किमान तापमानात किंचित घट होण्याची शक्यता आहे. पुणे आणि परिसराचा हवामानाचा अंदाज बघूया. पुढील अठ्ठेचाळीस तासात आकाश मुख्यतः निरभ्र राहून वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच पहाटे धुके पडण्याची शक्यता आहे. एक व दोन मार्चला आकाश अंशतः ढगाळ राहील, तर तीन व चार मार्चला आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याचा अंदाज आहे. दोन तारखेनंतर पुढील दोन दिवस पुणे आणि परिसराच्या किमान तापमानात एक ते दोन डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. वेदर अपडेट्ससाठी वेळोवेळी आमची वेबसाईट बघत रहा. धन्यवाद.